एक लक्षात घ्या राजकारणामध्ये किंवा संसदीय लोकशाहीमध्ये होत असतात निवडणुकांच्या संदर्भात जय पराजय होत असतात निवडणुकात अर्जित होत असते पण गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष निवडणुकीत उतरल्यापासून म्हणजे आताचा भारतीय जनता पक्ष या निवडणुका आणि निवडणूक यंत्रणा ही लोकशाही पद्धतीने तर लढल्या जात नाही त्या सैतानी किंवा हैवानी पद्धतीने लढल्या जातात कि आम्हाला जिंकायचंच आहे आम्हाला हरवायचंच आहे आम्हाला विजय कोणत्याही परिस्थितीत खेचून आणायचाच आहे त्यासाठी मग साम दाम दंड भेद अर्थ सगळे गोष्टींचा वापर केला जातो मतदार राज्यातला घोटाळा आपण महाराष्ट्रात पाहिला तोच आपल्याला दिल्लीमध्ये दिसतो तो बिहार बिहारमध्ये दिसला तोच हरियाणामध्ये दिसला पण या सगळ्याचा आता बाऊ न करता की आम्ही ह्यामुळेच हरलो त्यामुळे झरलो पुढल्या लढाईसाठी आपण आम्ही सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं हा जनतेनं दिलेला संदेश आहे महाराष्ट्राच्या निकालानंतर दिल्लीनं जो निकाल दिला तो काँग्रेस आणि आप एकत्र ते निकाल वेगळा ला लागला असता ते आकडे सांगतात आता लढायचं की एकत्र यायचं ही भूमिका सगळ्यांनी घेणं गरजेचं नाहीतर मग जे चाललेलं आहे केंद्रामध्ये किंवा राज्या राज्यामध्ये एकतर्फी त्याला आपण सगळ्यांनी मिळून मान्यता दिली पाहिजे देश टिकेल का, टिकेल का का लोकशाही विरोधी पक्षाचा आवाज राहील का या गोष्टींचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे मात्र मोदी म्हणतात की मध्य जो घोटाळा झाला त्याचा रिपोर्ट पहिल्या एकदम आणणार आणि अण्णा जर म्हणतात की सत्ता डोक्या गेली तर काय होती आता मग अण्णा आजार काय म्हणतात का त्याला काय अर्थ राहिलेला नाही अण्णा अचानक जागे होतात मोदी काळामध्ये किंवा महाराष्ट्रात इतके घोटाळे झाले इतका भ्रष्टाचार झाला इतका अनाचार झाला लोकशाहीवरती हल्ले झाले तेव्हा आमच्या अण्णा हजारे कधीच त्यांनी हालचाल केली नाही पण त्यांना दिल्लीतील केजरीवालच्या पराभवाने आनंद झालेला आहे हा दुःखद आहे त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद पाहिला का अत्यंत अत्यानंद होता त्यांच्या चेहऱ्यावर तो लोकशाहीला मारक केजरीवाल आणि अण्णा हजारे यांनी एक मोठं आंदोलन उभं केलं होत आणि अण्णा देशाला त्यामुळेच माहीत झाले हे सुद्धा आहे गेल्या बारा वर्षामध्ये या देशामध्ये अशी अनेक संकट आली देश लुटला जातोय देश विकला जातोय एकाच उद्योगपतीच्या घशामध्ये देशाची सार्वजनिक संपत्ती घातली जाते भ्रष्टाचारांना भाजपमध्ये पवित्र करून घेतलं जात आहे ज्यांच्यावरती अण्णा आजारांचे आरोप होते असे सगळे भ्रष्टाचारी आज भारतीय जनता पक्षामध्ये आहेत अण्णा हजारांना त्याच्यावरती आपलं मत व्यक्त करावं असं वाटत नाही या मागचं रहस्य काय केजरीवाल हरले हर तो पराभव केजरीवालनी पण पर स्वीकारलेला आहे पण त्याचा आनंद जर अण्णा आजारे यांच्यासारख्या लोकांना किंवा केजरीवाल हरल्याचा आनंद काँग्रेसलाही झाला असेल तर मला त्याचं दुःख वाटत आहे कारण केजरीवाल जरी हरले असले तरी भारतीय जनता पक्ष विजयी झाला नरेंद्र मोदी विजयी झाले अमित शाह विजयी झाले ज्याने या देशाच्या लोकशाहीचा खड्डा खांडलेला आहे मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की खुर्चीसाठी लढत होते हा तुम्ही त्यासाठी लढताय आम्ही खुर्चीसाठी लढत होते मग तुम्ही कशासाठी लढताय त्याचा खुलासा तुम्ही जनसेवेसाठी लढताय आणि बाकी सगळे खुर्चीसाठी साठी लढत हे सरकार महाराष्ट्रातल्या म्हणजे वेड्यांची जत्रा आहे मी आधी सांगितलेला आहे त्यांना विजयाचा हॅन्ग ओव्हर झालेला तू उतरत नाही अजून अहंकार आहे निदान देवेंद्र फडणवीस यांनी तरी संयमानं बोललं पाहिजे या राजकारणामध्ये जे आलेले आहेत निवडणुकीच्या ते खुर्चीसाठी लढत असतात आणि मुख्यमंत्री पदाची खुर्ची, खुर्ची गेल्यावर हो। तुमचा चेहरा कसा काळा ठिक्कर पडला होता आणि तुम्ही कशी निराश होतात ते आम्ही पाहिलं आणि आताही मुख्यमंत्री पद मिळाले नाही म्हणून तुमचे उपमुख्यमंत्री कसे तो काळवलेल्या तोंडाने फिरतायत रुसून बसतायत हे आम्ही पाहतोय हो। की खुर्ची लढाई तुम्ही सुरू केली आहे विरोधी पक्षाचं काम जनतेचा आवाज बनून काम करणं हे आहे देवेंद्र फडणवीस यांनी जी निवडणूक झाली त्याच्या आधी उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांची आतमो केली होती असे देखील म्हणतात की होती मुख्यमंत्री पदासाठी नाही तर उपमुख्यमंत्री अमित शाह काय बोलतात देवेंद्र फडणवीस काय आता तुम्ही हे किती वेळा विचारणार त्याला एक मोठा काळ उलटून गेलेला आहे जर दिलेला शब्द पाळला असता अमित शहा तर मला असं वाटतं की पुढली सगळी घडामोडी आहे त्या घडल्या नसत्या दोन हजार एकोणीस ला आणि देवेंद्र फडणवीस जे बोलत आहेत त्यांनी ब्ल्यू सी मध्ये जी पत्रकार परिषद अमित शहाच्या उपस्थितीत झाली त्यात त्यांच्या सुरुवातीचे निवेदन आहे ब्ल्यू सी मधलं त्या अजूनही वरती किंवा अन्य माध्यमावरती उपलब्ध आहे त्यात त्यांनी आपण काय बोललो होतो भारतीय जनता पक्षाच्या किंवा युतीच्या वतीनं ते स्वतःच केलेलं निवेदन स्वतः ऐकावं म्हणजे हे किती खोटं बोलत आहेत हे त्यांना स्वतःला कळेल दोन हजार एकोणीस सोडून द्या आम्ही पवारांबरोबर किंवा पवार साहेबांबरोबर काही चर्चा केली असं म्हणता आधीच मग दोन हजार चौदा ला काय झालं होतं ह्याचं उत्तर द्यावं दोन हजार एकोणीस सोडून द्या दोन हजार चौदा साली काय झालं होतं ज्याच्यामुळे भारतीय जनता पक्षानं आमच्याशी युती तोडली तेव्हाही अमित शाह होते तेव्हाही देवेंद्र फडणवीस होते आणि तेव्हाही तुमचे ते कोणी ओम माथुर होते इथे हो हो तो का तोडली दोन हजार एकोणीस नंतर बघू दोन हजार चौदा ला इंद्रुदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या निधनानंतरची पहिली निवडणूक होती महाराष्ट्र दुःखात होता तरी तुम्ही शिवसेना प्रमुख नाहीत या आनंदात तुम्ही ज्या निवडणुका लढवल्या ते काय होतं तेव्हा तर शरद पवार साहेब नव्हते ना तर तेव्हा काँग्रेस नव्हती आमच्या बरोबर आम्ही तुमच्या बरोबरच होतो देवेंद्र फडणवीस मी यांना परत परत सांगतो त्यांना विजयाचा हँड ओव्हर झाला किंवा त्यांना विजयाचं डिप्रेशन आलं लोकांना विजयाच डिप्रेशन लोकांना डिप्रेशन आलं आणि हे डिप्रेशन एवढा जाईल असं मला वाटत नाही तर छोटी मोठी ऑपरेशन नाही तर आम्ही मोठे ऑपरेशन करतो असं म्हणताय शिंदे म्हणून ऑपरेशन वगैरे आम्ही काही दाखवत नाही वेळ आले की कळेल आमच्या माणसांना वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न असायच बघा त्यांचं ऑपरेशन कधी होईल अमित शाह कडून ते त्यांना कळणार नाही त्यांना कधी घेतलं तर ऑपरेशन थिएटरला आणि काय त्यांचं काय कापलं जाईल हा तैना ही करना छोड़ दिया बनाओ चल आपको हिंदी में कुछ है तो आम आदमी पार्टी की जो दिखा हुई है उसके पीछे कौंग्रेस है। कौंग्रेस से कांग्रेस ने अगर उम्मीदवार नहीं दिया होता उसमें चार हजार की जिम्मेदारी है सिर्फ कांग्रेस की जिम्मेदारी नहीं है कांग्रेस एक राष्ट्रीय पार्टी है उनके लोग भी चाहते हैं चाहते होंगे कि हमारा भाई कोई दिल्ली प्रदेश में जगह हो हमारी कोई सीटें यहाँ लड़ना चाहिए अस्तित्व के लिए तो ये आम आदमी पार्टी और कांग्रेस पार्टी दोनों की जिम्मेदारी है कि बैठ कर सीट शेयरिंग या क्या करना है क्या नहीं करना उस बारे में बात करनी चाहिए थी एक दूसरे के साथ आपने अलग अलग चुनाव लड़के दोनों को दोनों हार गए ये मुझे लगता है देश के साथ घात हुआ है देश के साथ उमर अब्दुल्ला जी का जो तो बयान है मैं उससे सहमत हूँ हम भी यही कहते रहे लड़ते रहो और मोदी को मोदी जी को भाजपा को विजय करते रहो हम लड़ेंगे ये तो चाहते हैं बीजेपी हम आपस में लड़ते रहे और उसका फायदा बीजेपी के हो यह अगर ये ज्ञानी लोग समझते नहीं है राजनीति के जो ज्ञानी लोग हैं सवे केजरीवाल जी उनकी पार्टी हो चाहे कांग्रेस की पार्टी हो अगर आपको आनंद होता है किसी को कि केजरीवाल जी हार गए या कांग्रेस को एक भी सीट नहीं नहीं मिली खाता नहीं खुला या अगर हमको उसका हम खुशी व्यक्त करते हैं तो ये लोकतंत्र के लिए अच्छी बात नहीं है मैं बार बार कहूंगा ये उद्धव ठाकरे साहब का सबका भी कहना है हमारे पार्टी के कि जब तक हम लड़ते रहेंगे तब तक हम तान तानाशाही का पराभव नहीं कर सकते उनको हम पराजित नहीं कर सकते या अगर हम नहीं समझ पाते हैं तो हम राजनीति नहीं करनी चाहिए देश में देखिए भारतीय जनता पार्टी का कोई फ्यूचर नहीं है ये जो है ये सुजन है कोई एक्सीडेंट होता है तो अपना बॉडी सूझ जाते हैं अरे आपको लगता है क्या बॉडी बढ़ गई ये सुजन है ये ईवीएम से है या पैसे से है दहशत से है ये टेम्परे है ये पीरियड जाना चाहता है जाना चाहिए अब दस साल हो गए अभी आने वाले दिनों में धीरे धीरे इस देश को हम सब लोग जो है अपोजिशन में जरूर आगे लेकर जाएंगे आज हम सत्ता में नहीं है लेकिन जनता की आवाज उठाते रहेंगे इंडिया ब्लॉक है और रहेगा और मजबूत करेंगे अभी तो करना ही पड़ेगी ना, आप आप ना आप आत्मचिंतन करना ही पडेगा अगर आप चिंतन नाही चाहते आत्मचिंतन नाही आप राजनीति छोड देशन मराठीला प्रश्न आहे मस्सा झोन मध्ये दोन महिने अद्याप ही आरोपीला अटक होत नाही धनंजय मुंडे यांच्या राजीनामा आरोपीला अटक होत नसेल तर देवेंद्र फडणवीस जे सतत तवा तावाने बोलतायत कोणालाही सोडणार नाही हा कायदा सगळ्यांसाठी समान आहे खोटं बोलतायत ना एक साधा गुन्हेगार त्यांना पकडता येत नाही गृह खात्याला त्यांच्या गृहमंत्री म्हणून तर तुम्ही बीड मध्ये जाऊन हार तुरे कसले स्वीकारताय करून घेत धस आणि देवेंद्र फडणवीस यांचे हात मिळवून म्हणून जरांगे पाटलांना चॅलेंज जे उभं केलं आहे पाटलांनी त्यांचा जो विषय आहे तो मागे टाकण्यासाठी सुरेश धस आम्हाला पुढे आणलंय का ते बोलतायत कृतीच काय सुरेश धस नक्कीच नीट बोलतायत विषय मानतायत पण त्यांचे जे बॉस आहेत देवेंद्र फडणवीस हे खरोखर कारवाई करू इच्छित आरोपीपर्यंत पोचतायत काय लोकांना काय तुम्ही बीडच्या किंवा राज्याचा मूर्ख समजलात का नाही ना आमच्या दारामध्ये येतात आम्हाला घेऊन जातात आमच्या कार्यकर्त्यांना आणि जे आरोपी मुख्य आहेत संतोष देशमुख च कुटुंब वळवण फिरताय ना अजून तुम्हाला दिसत नाही गृहमंत्री म्हणून सुरेंद्र साहेबांनी जे आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे परवा एकमेकांवरती जी फुलं उधळली बीड मध्ये ही महाराष्ट्राने पाहिली तेव्हा लोकांना वाटायला लागलं का त्यांचं काय ठरवून चाललंय की काय <laughs>